आहे. आपल्या देशामध्ये नेतृत्व एकच आहे. One nation, one election, one leader. Narendra Modi आमच्या देशाचे नेते आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये आज आमच्याकडे देवेंद्र भाऊ देवा भाऊच्या माध्यमातून आणि आपले नेते, राज्याचे, प्रदेशचे भाजपाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण, या दोघांच्या नेतृत्वावर ही जबाबदारी आहे की पंतप्रधानांचे हात मजबूत करायचे आहे. देशामध्ये आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे. दोन्ही डबल इंजिन असल्यानंतर स्थानिक स्वराज्य मतदारसंघामध्ये सुद्धा ट्रिपल इंजिन, तिसरं इंजिन आपलं इथून आणायचं आहे, लक्षात ठेवा, तर आपल्या कामाला यश मिळणार आहे. आणि म्हणून मला आपल्याला एवढंच सांगा, जबाबदारीने निर्णय घ्या. तर इकडे चालले, तिकडे चाललंय, तिकडे मिळतं का, तिकडे मिळतं का, इथे नाही तर तिकडे जाऊ, तिकडे नाही तर तिकडे जाऊ, असं काही भानगड करू नका. काय शेवटी लोकही म्हणतात, काय इकडे चाललंय आणि तिकडे चाललंय, तीन तीन चार चार पक्ष. लोकांना वाटते की हे काही अर्थ नाही. द्यायला भरपूर बसले आहेत, इकडे नाही तर हे आमच्याकडे, आम्ही तिकीट देतो. हा कार्यक्रम सुद्धा काही ठिकाणी सु- माणसं नाही त्यांच्याकडे. हा कार्यक्रम चालू आहे काही ठिकाणी. पण मला मुद्दाम सांगायचं आहे, या गडबडीमध्ये जाऊ नका, यातून काही साध्य होणार नाही. एकदा हा जगन्नाथाचा रथ निघाल्यानंतर जो रथात बसला तो यशाची पायरी गाठून पुढे झाल्याशिवाय राहणार नाही आणि जो रथामध्ये नाही बसला तो चाकाखाली काय होईल त्याचं मी सांगू शकत नाही.